आज सकाळीच चालू खाली विहिरीवर मोटर चालू करायला. सकाळी सगळे का दुखाट दुखाट आहे, काय दिसेना लांब लांब, आसपास दिसत जवळ फक्त. पाखरांचा आवाज मस्त सकाळी येतो. तर चला, मोटर बिटर ढवळून देतो भातांना. भातांत पाणी नाही एवढा. मोटर ढवळून आणि गावात जायचं आहे दवाखान्यात घरवालीला घेऊन. तिचा हात पाय दुखता. दवाखान्यातून आल्यावर भाता निंदायच्या. आलो दवाखान्यात.
घरी गेले गेले गरम
इंजेक्शन मारून झालंय.
खाना खाने से पहले ना?
गेले गेले ही दे.
हाँ।
पहिले पहिले नाही, गेले गेले ही दे.
हाँ।
गरम पाणी करून, थंडा पाणी नको.
हाँ, हाँ।
दवाखान्यातून आल्यावर आता इळं घेतला आणि हे बांधाच्या भाताच्या मेरा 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 निखारायच्या. लयच गबाळ झालंय मेराने, फक्त मेरा मेरा निखारायच्या. यंदा काय भात निंदलाय नाही, उंदरांनी लय खायला सुरुवात केली भात. तुकडं तुकडं. शेजारच्याने काय मेर कापले निखारले, तर मस्त भात दिसत. आणि आमचा ह्या गबाळानं झाकून गेलाय, त्याच्याबरोबर गबाळ आहे हे. ते निखारून घेतो येळ्याने किंवा नतर उपटून. यंदा काय निंदलाय नाही ते, त्याच्यातून केवढला गबाळ वर वर निघलंय. मध्ये तर काय निंदतो नाही आता, मेरा मेराने करतो. तर चला, घरवाले गेले पुढं, मी जातो. खालून झालंय, खालचा वावर निंदून झालंय. आता इकडं वरचे वावर निंदाय चालू. पेंड्या कापून आणल्या घरवाली काय एक पेंड आहे, तर जातो वरची निंदायला. इकडे काय बारीक पोंडकोळा होता, झालंय ते. पोहोचलो इकडं वरच्या वावरात. केले मेरा मेराने करायला सुरुवात. मध्ये निंदायला तर ते वाढू नाही जायला, वेळ नाही भेटली. आणि आता पोटऱ्यात बसत सुटल्या, मग ते मोडून जातील. फक्त मेरा मेराने करून घेतो. याच्यात ते एक दिवसच निखारले पाय इडून तिडून सवड काढून. तर चला, मी जातो आता. मी ती मेर काढीत नेतो ती यांची.
तर मित्रांनो, मी ही मेरणी करू राहिलो. जाम गबाळ आहे. तुम्ही विचार करीत असतील डोक्यात पिशी काय, पाणी येतो, पाण्यात डोका भिजलो आजारी पडत माणूस, त्याच्यामुळे डोक्यात पिशी घालली. डोका नाही भिजला म्हणजे काय आजारी याचा एवढा भिव नाही. तर तुम्हाला गबाळ भाता बरोबर बरड हो निसावलंय आणि योग्य ना मोकारच आहे, पण मध्ये निंदायचाच नाही, जाऊ द्या. पोटऱ्यात बसलाय आता, मोडून जाते. मेर मेरच काढतो, काय मेराजवळ भेटेल का बाळा त्याच काढतो. चला घेतो निंदून. झाला या पोंड खा इकडून पाय कशी मेर निर्मळ दिसायला लागले आणि ते फार झाकाळेल होते मेर. आता वरचा जातो निंदायला पाय केवढे दडपेल आहे भात वरून. ही मेरणे करून घेतो आता.
अर्धे वाटा कोणी येईल.
पोराला पाणी घेऊन बोलावलंय, त्यांची मम्मी ताणवली, मिसरी लावू लावू कोरड पडले. बांध निंदे सुटले, भात निंदाचा टाकून आलंय पोर पाणी घेऊन. तशी मला ताण लागली थोडी, लापशी खायला सकाळी. कुठवर आलाय आलाय आलाय. आज साठवले निघला, मग पाणी येतो का? साठून निघल्यावर पाणी येतं ना? नको ना, पाणी पायपा वाटा जातं त्याच्या वाटा, परत मग बांध जाता फुटून उलटून. तिकडे पाईप काल घातलाय पाणी निघून जायसाठी, वरफुल बांध झाले.
टाकू टाकू.
हा टाक वर तिकडे. एवढी भरून आणली रे मोठी. आणि सटकात बरं चिकट व्हायला बांध, हळूहळू जायचा आणि हळूहळू यायचा. हा, आणि गुडा काय करीत? गुडा काय करीत मग? असतील झोंबते झोपले. ताप बीप आहे का नाही तिला पाहायचा ना. नाही ना तिला का बघवरलंच नाही लागत सोय माराय. हां, एवढं निंदून घेतो मग पाहू.